राज्यातील पावसासंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. तर शेतकरी मित्रांनो, उद्या बावीस मे दोन हजार पंचवीस गुरुवार उद्याच्या दरम्यान राज्यात भयंकर वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. उद्यापासून पुढील दोन दिवस राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. हवामान खात्याने महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाचे येलो आणि रेड अलर्ट दिलेले आहेत. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये सर्वाधिक असणार आहे आणि कुठे ढगाळ वातावरण आणि कमी पाऊस असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचे वातावरण तयार होणार आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक पाऊस आपल्याला मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा जोरदार मुसळधार पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला उद्या दुपारनंतर आणि रात्री राज्यात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उद्याच्या दरम्यान राज्यात ठिकठिकाणी पावसाचे रेड आणि येलो अलर्ट देण्यात आलेले आहेत. उद्यापासून पुढील तीन दिवस महाराष्ट्रात मोठे पावसाचे असणार आहेत. हा मान्सून पूर्व पाऊस असल्यामुळे यामध्ये विजा पडण्याचं आणि वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील जास्त असणार आहे. तसेच मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये उद्या दुपारनंतर वातावरण बिघडलेले पाहायला मिळेल आणि वादळी वाऱ्यासह पाऊस कोकणातील सर्व परिसरामध्ये उद्या झालेला पाहायला मिळेल. उद्यापासून पुढील अठ्ठेचाळीस तास हे कोकणासाठी मोठे पावसाचे असणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात उत्तर महाराष्ट्रात कुठे पाऊस होणार याविषयी. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच या भागातील इतरही परिसरामध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री मोठा भयंकर ढगफुटी सदृश पाऊस होऊ शकतो असा इशारा नुकताच भारतीय हवामान खात्याने दिलेला आहे. तर मित्रांनो, उद्यापासून पुढील दोन ते तीन दिवस सर्वत्र महाराष्ट्रामध्ये मोठे पावसाचे वातावरण असणार आहे, त्यामुळे शेतकरी मित्रांनी काळजी घ्यावी. त्यासोबतच विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा तसेच चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री ढगाळ वातावरण निर्माण होईल. यामधील काही भागात वादळी वारा देखील सुटेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता विदर्भात उद्याच्या दरम्यान असणार नाही. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भातील बहुतांश भागांमध्ये उद्याच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता तेवीस तारखेला देखील महाराष्ट्रात सर्वत्र पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. यामध्ये सर्वाधिक पाऊस आपल्याला मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टा आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर आणि कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या परिसरामध्ये तेवीस तारखेला देखील मोठी अतिवृष्टी होणार आहे. तसेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता जत, विटा, इंदापूर तसेच पंढरपूर, वडूज, इंदापूर, बारामती, जेजुरी, दौंड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, पेठ, उदगीर, त्यासोबतच देगलूर, अहमदपूर, परळी, जामखेड, केज, माजलगाव तसेच जुन्नर, खेड, खोपोली, कामशेत, पुण्याच्या परिसरात देखील मोठा पाऊस पुढील दोन ते तीन दिवस कायम राहणार आहे. त्यासोबतच इकडे देखील उमरखेड, पुसद, हिंगोलीचा काही भाग तसेच देगलूर, उदगीर या परिसरात देखील मोठा पाऊस आपल्याला आज उद्या पुढील दोन दिवस झालेला पाहायला मिळेल. तसेच शेतकरी बांधवांनो, चोवीस मेचा अंदाज पाहिला असता चोवीस मे रोजी संपूर्ण कोकणपट्टा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात देखील आपल्याला मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. या दरम्यान महाराष्ट्रातील जवळपास संपूर्ण तीस जिल्ह्यांमध्ये मोठा पाऊस तर राहिलेल्या सहा जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, पुढील पाच ते सहा दिवस हे राज्यासाठी मोठे पावसाचे असणार आहेत. पंचवीस आणि सव्वीस तारखेचा अंदाज पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता या दरम्यान कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील पावसाचा जोर पंचवीस सव्वीस तारखेला कमी होणार आहे. मात्र तरी देखील या भागात ढगाळ वातावरण राहील आणि काही भागात हलका पाऊस भाग बदलत होऊ शकतो. मात्र पंचवीस सव्वीस मे रोजी विदर्भ, खानदेश, उत्तर महाराष्ट्राच्या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी पंचवीस आणि सव्वीस मे रोजी झालेली पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरही आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद. <clears throat>